शिरवळ लोणंद सातारा महामार्ग लोणंदला विकासाकडून नव्हे तर भकासाकडे नेणारा आहे. डॉक्टर नितीन सावंत. शिरवळ लोणंद सातारा महामार्गाचं काम लवकरच सुरू होत आहे. हा महामार्ग शिरवळ लोणंद सातारा असा जाणार आहे. या महामार्गाची बावीस मीटर रुंदीचा असून हा महामार्ग लोणंदच्या मुख्य रस्त्यावरून जात आहे, म्हणून प्रत्येक व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान होऊन बाजारपेठेतील सर्व दुकानदारांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. तसेच अनेक दुकानांचं नुकसान होणार आहे. महामार्ग लोणंदचा विकास करणारा नसून बाजारपेठ भकास करणारा आहे, असं सुवर्णगाथा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. या महामार्गाला आमचा सक्त विरोध आहे. हा महामार्ग लोणंद शहराच्या बाहेरून करण्यात यावा, तसेच अपघात व ट्रॅफिक जामची समस्या होऊ नये म्हणून लोणंद नगरपंचायतचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड साहेब यांना निवेदन देण्यात आले की या निवेदने प्र प्रसंगी या महामार्गाचं लोणंदचे कसं नुकसान होणार आहे ते मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड साहेबांना निवेदनाद्वारे सांगण्यात आले. निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट व सामाजिक कार्यकर्ते रघुनाथ शेळके सरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी राजाभाऊ खरात, भावेश जोशी, राजूभाई इनामदार, योगेश डोईफोडे उपस्थित होते. D S P news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
शिरवळ लोणंद सातारा या नवीन महामार्गाचं नुकतंच त्याला मान्यता मिळालेली आहे आणि या नवीन प्रकल्पांचं निश्चितपणे आम्ही स्वागत करतो. आज या ठिकाणी आम्ही लोणंद नगरपंचायतमध्ये मुख्याधिकारी साहेबांची भेट घेऊन आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की हा जो रस्ता लोणंद शहरातून जातोय या रस्त्यामुळं अनेक अडचणींना नागरिकांना सामोरं जावं लागणार आहे. कारण हा रस्ता लोणंद शहरातून जाताना जो बावीस मीटरचा हा रस्ता झाल्यानंतर या बाजारपेठेतील सर्व दुकानांच्या उंबरठ्यापर्यंत हा रस्ता जाणार आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला ह्या मोठ्या मल्टी ॲक्सिलच्या गाड्याची वाहतूक सुरू होईल त्यावेळेला या दुकानदारांची, त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकांची अडचण होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे बाजारपेठ आणि हे व्यापारपेठ हे परत उद्ध्वस्त होईल. त्याचबरोबर हे हायवेचं जे ट्रॅफिक आहे या ट्रॅफिकमुळं परत शहरामध्ये अगोदरच ही वाहतुकीची समस्येला लोकांना तोंड द्यावं लागतंय आणि पुन्हा या समस्या इथून पुढं वाढणार आहेत आणि त्याच्याकरता हा रस्ता लोणंद शहरातून जाऊ नये. त्याचबरोबर दरवर्षी अनेक ॲक्सिडेंट्स या ठिकाणी होत असतात. या मोठ्या गाड्यांच्या मध्ये पुन्हा या ॲक्सिडेंट्समुळं ही जी काही जीवितहानी होणार आहे आणि व्यापारी पेठेची वित्तहानी होणार आहे ही टाळली जावी याच्याकरता हा रस्ता लोणंद शहरातून जाण्याच्या ऐवजी याला बायपास प्रोव्हिजन झाली पाहिजे आणि डी पीमध्ये तीस मीटरचा रस्ता हा असताना देखील हा लोणंद शहरातून जाऊ नये एवढेच या ठिकाणी आम्ही मागणी पत्र केलेलं आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या सर्वसाधारण सभेमध्ये या विषयाबद्दल चर्चा करून त्या प्रकारचा ठराव हा संबंधित विभागाला पाठवण्यात यावा, कारण ही मागणी आज सामान्य नागरिकांच्या मध्ये होत आहे, बाजारपेठेत होत आहे, व्यापारी पेठेकडून या ठिकाणी मागणी होत आहे आणि म्हणून ही मागणी याला आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन सी ओ साहेबांना हे एन एच नॅशनल हायवेच्याकडे ही मागणी करून या पद्धतीचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे. या चर्चेदरम्यान सी ओ साहेबांनी सांगितलेलं आहे की निश्चितपणे एक सकारात्मक चर्चा साहेबांच्याकडे झालेली आहे. फक्त हे पुढचा जो बायपास रोड आहे त्याचं ॲक्विजिशन आणि निधी.
सातारा जो हवे लोणंद शहरामधून जाणार आहे, लोणंद शहरामधून तो जाऊ नये यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या याचे अध्यक्ष आणि लोणंद नगरीचे विकास रत्न डॉक्टर नितीनजी सावंत यांच्या हस्ते आज लोणंद नगरपंचायतला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. लोणंद नगरपंचायत साधारणपणे लोणंद नागरिकाच्या समस्या सोडवण्यासाठी असतात. ही विकासाची गंगा लोणंदच्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याच्यासाठी लोणंद नगरीच्या वतीनं सतरा नगरसेवक आणि दोन तज्ज्ञ नगरसेवक अशी निवडणुकीतून आलेले असतात. या सर्वांनी या लोणंद नगरीच्या माध्यमातून लोणंद नगरीच्या विकासाचा विचार केला पाहिजे. परंतु आता जो रस्ता होणार आहे हा लोणंद शहरातून साधारणपणे बावीस मीटर, त्याच्या शेजारी तीन फूट, अलीकडे तीन फूट अशा प्रकारचं नियोजन आहे. माझ्या मते अंदाजे हा रस्ता सत्तर ते ऐंशी फूट होईल आणि यामध्ये संपूर्ण बाजारपेठच उद्ध्वस्त करायचं का काय ह्या सत्ताधाऱ्यांनी ठरवले का काय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. त्यांचे अनेक प्रश्न असतात आणि हा रस्ता लोणंद नगरीमधून होऊ नये त्यासाठी मासिक मिटिंगला त्यांनी ठराव करावा आणि तो योग्य त्या ठिकाणी पाठवावा असा विनंती वजा आम्ही या ठिकाणी पत्र आज दिलेलं आहे. हे छोटंसं पत्र दिलेलं आहे. या पत्राची जर दखल घेतली नाही तर यापुढे आम्ही जनांदोलन या ठिकाणी उभं करणार आहोत. त्यांचे अनेक किस्से असे आहेत की पालखीमध्येच एक या ठिकाणी तारा तोडून बाहेरच्या व्यापाऱ्यांना जागा करून दिली आणि लोणंदचे नागरिक, लोणंदचे व्यापारी, छोटे मोठे चहावाले, टपरेवाले यांना उद्ध्वस्त करण्याचं काम यांनी केलेलं आहे. आमचं या ठिकाणी मान्यांचं एक दुकान दिसतंय, त्याच ठिकाणी लक्ष्मण शेळके एक पानपट्टी विक विकत बसतोय. शेंडग्याचं चहाचं दुकान आहे, आजही त्यांच्या पुढे तार कंपाऊंड लावून ठेवलेलं आहे. आणि पालखीच्या वेळेला हे तार कंपाऊंड तोडणारे कोण होते, कोणाच्या हात यामध्ये ओले झालेत, हेही आम्ही जनतेपुढे थोड्या दिवसामध्ये घेऊन येणार आहेत. म्हणजे लोणंदच्या नागरिकाच्या हिताच्या विरुद्ध निर्णय घेण्याचं काम ही लोणंद नगर पंचायत करते. या लोणंद नगरी नगरीचे शिव.